नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लसावी आणि मसावी या टॉपिकमधील सूत्रावर आधारित एक शाब्दिक उदाहरणे पाहणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण सूत्रावर आधारित एक्झाम्पल्स घेतलेले आहेत. आता जे उर्वरित सूत्र आहे त्यावर सुद्धा आपण एक्झाम्पल घेणार आहोत. तर यामध्ये बघा, पहिलं सूत्र आहे लसावी भागीला मसावी बरोबर असामायिक अवयवांचा गुणाकार. लसावीला जर मसावीने भागलं तर त्याचं जे उत्तर येतं त्यालाच आपण असामायिक अवयवाच्या गुणाकारात सुद्धा लिहू शकतो. आणि हे केले याचाच वापर करून आपण मोठी संख्या आणि लहान संख्या काढू शकतो. आता इथे मोठी संख्या कशी मिळते? मोठी संख्या बरोबर मोठा असामायिक अवयव गुणिला मसावी. इथून तुम्हाला जो मोठा असामायिक अवयव मिळेल त्याला जर मसावीने गुणले तर तुम्हाला मोठी संख्या मिळेल. नंतर लहान संख्या बघा, तर लहान संख्याबरोबर लहान असामायिक अवयव गुणिला मसावी. इथून तुम्हाला जो लहान असामायिक अवयव मिळेल त्याला जर मसावीने गुणलं तर तुम्हाला लहान संख्या मिळते. म्हणजे एकंदरीत काय, मोठी संख्या आणि लहान संख्या तुम्ही इथून काढू शकता, किंवा तुम्हाला दोन्ही संख्या काढायला जर सांगितलं असेल तरीसुद्धा तुम्ही या तीन सूत्रांचा उपयोग करून त्या दोन्ही संख्या काढू शकता. तर यावर आधारित काही एक्झाम्पल्स आपण घेतलेले, पाहूया एक्झाम्पल्स. प्रश्न क्रमांक 1, लसावी 510 व मसावी 34 असल्यास लहान व मोठी संख्या सांगा. आता इथे बघा, तुम्हाला लसावी दिलेला आहे 510, मसावी दिलेला आहे 34. आता तुम्हाला लहान आणि मोठी संख्या इथे सांगायची. तर इथे बघा, अगोदर त्यांचा असामायिक अवयवांचा गुणाकार आपण इथे काढून घेऊ. ठीक आहे, त्यासाठी सूत्र काय, अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, लसावी भागीला मसावी. ठीक आहे, लसावी किती 510, 510 आणि छेदामध्ये काय 34. आता इकडे काय आपल्याला असामायिक अवयवांचा गुणाकार मिळत असतो. ठीक आहे, तर तेच आपल्याला असामायिक अवयवांचा गुणाकार इकडे घ्यायचा आहे. तर 510ला जर 34ने जर भागलं तर तुम्हाला इथे 15 मिळतील आणि 15लाच आपण काय लिहू शकतो, 5 गुणिला 3 सुद्धा लिहू शकतो. आणि हेच काय असामायिक अवयव, असामायिक अवयवांचा गुणाकार आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला दोन असामायिक अवयव मिळाले, एक 5 आहे आणि एक 3. तर 5 हा मोठा अवयव आणि 3 हा लहान अवयव. यावरूनच आपल्याला लहान आणि मोठी संख्या इथे काढायची. तर मोठी संख्या कशी मिळते तुम्हाला, मोठी संख्या बरोबर, मोठी संख्या काय असते, मोठा असामायिक अवयव, असामायिक अवयव गुणिला मसावी.
ठीक आहे, तर मोठा असामायिक अवयव काय इथे 5 आहे आणि मसावी काय दिलेलं आहे आपल्याला 34. तर 5 गुणिला 34 जर केलं तर तुम्हाला मोठी संख्या मिळते. 5 गुणिला 34 म्हणजे किती 170. तर मोठी संख्या किती मिळाली 170. याच पद्धतीने लहान संख्या बघा, लहान संख्या बरोबर. आता इथे लहान संख्येसाठी लहान असामायिक अवयव घ्यायचा तुम्हाला, लहान असामायिक अवयव, आणि याला गुणाकारात काय घ्यायचं तुम्हाला, गुणाकारात घ्यायचं आहे मसावी. तर मसावी दोघांच्याही गुणाकारात येणार आहे. इथे लहान असामायिक अवयव कुठला आहे 3, 3 गुणिला मसावी किती आपला 34, 3 गुणिला 34 किती होतात 102. तर अशा पद्धतीने तुम्हाला मोठी संख्या आणि लहान संख्या मिळते. तर मोठी संख्या मिळाली 170 आणि लहान संख्या मिळाली 102. तर याच पद्धतीने दुसरं एक्झाम्पल पाहू. प्रश्न क्रमांक 2, दोन संख्यांचा लसावी व मसावी अनुक्रमे 48 व 4 आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? आता इथे बघा तुम्हाला लसावी दिलेला आहे 48 आणि मसावी दिलेला आहे 4. तर अशा वेळेस तुम्हाला फक्त इथे लहान संख्या विचारलेली आहे. ठीक आहे, तर इथे आपण लहान संख्या पण काढू आणि मोठी संख्यासुद्धा काढू. तर मग यासाठी काय करतो आपण, लसावी भागीला मसावी करत असतो आपण, आणि इकडे असते असामायिक अवयवांचा गुणाकार. ठीक आहे, तर लसावी किती आहे आपल्याकडे 48 आहे, 48 आणि मसावी किती आहे 4 आहे. 48ला जर 4ने जर भागलं तर याचं उत्तर मिळते बघा तुम्हाला 12. ठीक आहे, 12लाच तुम्ही कसं लिहू शकता 4 गुणिला 3. आता हे दोन्ही असामायिक अवयव आहे. मग तुम्हाला एक प्रश्न असाही पडू शकतो की 12ला आपण 6 गुणिला 2 सुद्धा लिहू शकतो. ठीक आहे, पण हे असामायिक अवयव नाहीत, कारण 6चे अवयव काय पडतात, 6चे अवयव 2 गुणिला 3 पडतात आणि 2चे 2च राहणार आहे. ठीक आहे, तर इथे यांच्यामध्ये 2 हा सामायिक येतोय. ठीक आहे, तर असं सामायिक यायला नको, तर इथे आपल्याला असामायिक अवयव पाहिजेत, म्हणून आपण इथे 6 गुणिला 2 न घेता 4 गुणिला 3 घेतोय. ठीक आहे, तर याच्यामध्ये सर्वात मोठा अवयव कुठला असणार आहे, 4 हा मोठा असेल आणि 3 हा लहान अवयव असणार आहे. तर अगोदर आपण मोठी संख्या काढू, लहान तर काढायला सांगितलेलीच आहे आपल्याला. तर मोठी संख्या काय मिळेल आपल्याला, मोठी संख्या बरोबर काय असेल, मोठा असामायिक अवयव गुणिला मसावी. याच्यामध्ये आपल्याला फक्त किमती टाकायचे आहेत. मोठा असामायिक अवयव कुठला आहे याच्यामध्ये? 4 हा मोठा आहे आणि मसावी किती आहे? मसावीसुद्धा 4च आहे. म्हणजे एकंदरीत मोठी संख्या किती मिळते तुम्हाला? 16 मिळते. पण आपल्याला लहान संख्या काढायला सांगितले. आता लहान संख्या पण काढू. लहान संख्या बरोबर, तर लहान संख्येसाठी लहान असामायिक अवयव घ्यायचा आहे. लहान असामायिक अवयव आणि याला गुणिला काय असणार आहे? मसावी. याच्यामध्ये किमती टाकायची आपल्याला. लहान असामायिक अवयव किती? 3 आणि मसावी किती? 4. तर 4 ते किती होतात? 12. तर एकंदरीत लहान संख्या काय मिळते तुम्हाला? 12 मिळते आणि मोठी संख्या 16. तर या पद्धतीने आपण दोन्ही संख्या काढू शकतो. प्रश्न क्रमांक 3, दोन संख्यांचे गुणोत्तर 15:11 आहे, त्यांचा मसावी 13 असल्यास त्या संख्या शोधा. आता अशा पद्धतीचा क्वेश्चन जर आला तुम्हाला, आता इथे लसावी मसावी जे पूर्ण दिलेले, इथे फक्त मसावी दिलेला आहे, लसावी दिलेला नाही आणि डायरेक्ट त्या दोन संख्यांचे गुणोत्तर तुम्हाला इथे दिलेले आहे. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचे, आता अगोदर आपण त्यांचं असामायिक अवयवांचा गुणाकार पाहत होतो, तर इथे तसं न करता तुम्हाला इथूनच मोठा असामायिक अवयव कुठला घ्यायचा आहे? 15 घ्यायचा आहे. जी संख्या मोठी तो मोठा असामायिक अवयव आणि जी संख्या लहान असेल तो लहान. ठीक आहे, तर इथे मोठा असामायिक अवयव तुम्हाला 15 घ्यायचा आहे आणि लहान 11 घ्यायचा आहे. त्यावरून तुम्हाला ते संख्या आता शोधायची आहे. तर मोठी संख्या कुठली असणार आहे? मोठी संख्या काय असते? मोठा असामायिक अवयव, मोठा असामायिक अवयव गुणिला मसावी. मोठा असामायिक अवयव किती घ्यायचा आहे तुम्हाला? 15 घ्यायचा आहे गुणिला मसावी, मसावी किती? 13. 15 गुणिला 13 किती होतात? 195. तुम्हाला मोठी संख्या मिळाली 195, म्हणजे एक संख्या मिळाली. आता दुसरी संख्या शोधायची, ती लहान असणार आहे. लहान संख्या, लहान संख्या बरोबर काय असणार आहे? लहान असामायिक अवयव, असामायिक अवयव गुणिला काय असेल इथे? मसावी. ठीक आहे, तर लहान असामायिक अवयव काय घ्यायचं आहे तुम्हाला? 11 घ्यायचं आहे. 11 गुणिला मसावी किती आहे आपला? मसावी 13 आहे. 11 गुणिला 13, तर याचा गुणाकार मिळेल तुम्हाला 143. तर ही मिळाली तुम्हाला लहान संख्या. एकंदरीत काय, तर दोन्ही संख्या तुम्हाला मिळाल्या, एक 195 आणि एक 143. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला गुणोत्तर जरी दिलेले असेल तर तिथूनच तुम्हाला काय करायचे, ते असामायिक अवयव घ्यायचे.
प्रश्न क्रमांक 4, दोन संख्या 3:4 प्रमाणात असून त्यांचा मसावी 4 असल्यास त्या संख्या शोधा. इथे पण तोच क्वेश्चन आहे, त्याच पद्धतीने इथे प्रमाण दिलेलं आहे आणि मसावी दिलेला आहे. तर इथे पण तुम्हाला मोठी संख्या आणि लहान संख्या असं केलं म्हणजे त्या दोन्हीच्या दोन्ही संख्या तुम्हाला इथे मिळून जातात. ठीक आहे, तर आता इथे अगोदर मोठी संख्या घेऊ. मोठी संख्या म्हणजेच ही काय असणार तुमची पहिली संख्या. मोठी संख्या म्हणजेच काय, पहिली संख्या. आता याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, आता नाही, मोठी संख्या 2 नंबरला इथे, तर इथे पहिली संख्या दुसरी संख्या म्हणण्याची काही गरज नाही आहे, सरळ सरळ आपल्या संख्या म्हटलेलं आहे. ठीक आहे, तर मोठी संख्या काय, याच्यामध्ये मोठा अवयव कुठला आहे, 4 आहे आणि लहान कुठला आहे, 3. तर मोठ्या संख्येसाठी मोठाच अवयव घ्यायचा आहे तुम्हाला. इथे मोठा असामायिक अवयव, ठीक आहे, आणि याला गुणीला काय करायचं आहे, मसावी घ्यायचं आहे. इथे काय मिळेल, मोठा असामायिक अवयव किती आहे, 4 आहे आणि मसावी किती आहे, मसावीसुद्धा इथे 4च आहे. म्हणजे एकंदरीत मोठी संख्या तुम्हाला मिळेल 4 चौक 16. सेम लहान संख्या बघा, लहान संख्या इथे लहान संख्येसाठी लहानच असामायिक अवयव घ्यावा लागेल. लहान असामायिक अवयव गुणिला मसावी. तर लहान असामायिक अवयव काय असणार आहे, याच्यामध्ये जी लहान संख्या तीच घ्यायची 3, 3 लहान आहे, 3 गुणिला आणि मसावी किती आहे आपला 4, तर 3 चौक 12 होतात. तर लहान संख्या किती मिळाली 12. म्हणजे एक संख्या असेल 16 आणि दुसरी संख्या असेल 12. तर एकंदरीत दोन्ही संख्या आपण इथे काढलेल्या आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे सूत्र दिलेले आहेत लहान संख्या मोठे संख्याचे, हे वापरून तुम्हाला दिलेल्या संख्या काढायच्या आहेत. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.